घोडबंदर रोडवर खड्डे परीक्षा. 3 दिवस सलग पडलेल्या संततधार पावसामुळे ठाणे शहरातील कायम वर्दळीचा मार्ग असलेल्या घोडबंदर रोड, पातली परिसरातील रस्त्यांवर जीवघेणे खड्डे बाईकस्वार वाहनचालकांची पावलोपावली परीक्षा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका तसेच इतर प्रशासकीय यंत्रणांना पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे दिसता कामा नयेत, असे कडक निर्देश दिले आहेत. मात्र या आदेशावरती अंमल होत नसल्याने ठाणेकरांमध्ये नाराजी पसरली आहे. पावसाळ्यात पडलेले घोडबंदर रोड तसेच शहराच्या रस्त्यांवरील खड्डे कधीही कुणाचा बळी घेतील हे सांगता येत नाही. बुधवारी सकाळी महापालिका आयुक्तांनी आपल्या दालनामध्ये एक बैठक घेतली. यामध्ये कमीत कमी कालावधीमध्ये रस्ते दुरुस्ती करावी तसेच सर्व यंत्रणांनी काम करावे, असे निर्देश देखील दिले आहेत. त्यामुळे आता तरी वेगाने खड्डे बुजवण्यात येतील का, असा सवाल ठाणेकरांकडून करण्यात येत आहे. ठाणे शहराच्या मुख्य मार्गावरील घोडबंदर रोड हा वाहतूक कोंडीने व्यापलेला मार्ग, त्यात खड्ड्यांची भर पडल्याने वाहनचालक आणि प्रवाशांना होणारा मनस्ताप वाढला आहे.